माझं पहिली ते चौथीचं शिक्षण पेठेवाडी येथे झालं आणि त्यानंतर मग पाचवीसाठी तळेगाव येथे जवळजवळ आठ किलोमीटर पायी जायला जावं लागायचं. चार किलोमीटर जाणं आणि चार किलोमीटर येणं. पाचवी आणि सहावी झाली तिथे. सातवी आणि आठवी नववी शिरूर ताजबंदला आजीकडे राहून केलं मी ते. तिथं सात किलोमीटर पा पायी चालावं लागायचं. साडेतीन किलोमीटर जाणं आणि साडेतीन किलोमीटर येणं. आणि जाताना आजी आमची दूध द्यायची विकायला. त्या हॉटेलमध्ये दूध द्यायचं, शाळेत जायचं आणि शाळा करायची आणि पुन्हा घरी जायचं, पुन्हा शा शेतात जायचं, आजीसोबत पुन्हा घरी जायचं, तिथले जे कामं करून. तर अशा पद्धतीने तीन वर्षे तिथं केलं मी. त्याच्यानंतर दहावीला आमच्या चुलतीकडे उदगीरला राहिले मी. उदगीरला जवळजवळ एक वर्ष, उदगीरला एक वर्ष, दहावीचा वर्ष. त्याच्यानंतर मग अकरावी देगलूरला केली. अकरावीच्या चार महिने पाच महिने झाल्यानंतर लगेच इकडे नंबर लागला डी एडला, की Nanded ला डी डी एड झाला मग. आणि डी एड डी एड अशा ठिकाणी केलं की जिथे कोणीच नव्हतं ओळखीचं. आणि माझे मामाचे मित्र त्यांच्याकडे मी कधीतरी आलेली होते. तर आमच्या वडिलाचे मित्र सोबत आलेले होते. त्यांना म्हटलं चला आपण जाऊन तरी येऊया, तिथं रूम भेटेल का. त्यांच्याकडे गेल्यानंतर मग ते विचारले त्यांनी, तुम्ही कुठं राहताय, कसं राहता, आता ओळखीचं आहे का कुणी? म्हटलं कुणीच नाही ओळखीचं. मग कसं राहायचं? तर त्यावेळेला मग आम्ही आता कुणीच नाही म्हटलं, निघालो आम्ही त्यांच्याकडे, चहा वगैरे घेतला, निघाला. तर तिथं पायी पायी आम्ही निघालो होतो शिवाजीनगरपर्यंत. तर ते काका पाठीमागे आले सायकलवर आणि ते म्हणाले दुसरीकडे कुठे कशाला राहतीस, आमच्याकडेच राहा. तिथं मी जवळ चार वर्ष राहिले मी त्यांच्याकडे. डी एड दोन वर्ष झाले, नंतरही दोन वर्ष त्यांच्याकडे राहिले. ते म्हणजे दुसऱ्या समाजाचे, धोबी समाजाचे ते, पण त्यांच्याकडे त्यांनी खूप म्हणजे आईवडिलाप्रमाणे त्यांनी सांभाळलं बरं का चार वर्ष. आणि त्यानंतर मग डी एड झाल्यानंतर लगेच अशोक प्राथमिकमध्ये जागा निघाली म्हणून माझ्या मैत्रिणींनी सांगितलं आणि असं असं एक एक जण नापास झालेलं आहे आणि तू त्या जागेवर करते का? तर ठीक आहे म्हटलं, करते म्हटलं. त्यावेळेला पाचशे रुपये पगार द्यायचे आम्हाला मॅडम. त्या पगारच कमी होता, सोळाशे रुपये पगार होता. मग तसं दरवर्षी तीन वर्ष केलं पाचशे रुपयेवरती, पाचशे, सहाशे, सा सातशे असं एक एक शंभर रुपये वाढवायचे दरवर्षाला. तर अशा पद्धतीनं मग नंतर दोन वर्षाने मग आमचा पगार वाढला. आणि त्यानंतर मग मला मी निवड मंडळाच्या परीक्षा देत राहिले. मला तीन ऑर्डर आल्या. एक किनवटला आली कन्या शाळेची आणि दुसरी आरळीला आली आणि तिसरी पाटोदा येते. अशा तीन ऑर्डर आल्या. पण नंतर इकडे मी परमनंट झाले. परमनंट झाल्यानंतर मग जायचं कॅन्सल केलं, जाऊ दे आता कशाला, इथंच बदल्याचा प्रॉब्लेम असतो, सोबत राहायला कोणी नसतं, म्हणून मग इथंच राहिले. इथंच इथंच राहिल्यानंतर मग मला आवड होती सोशल वर्करची. कुठेही कुणाचं काही कुणाची अडचणी असलं की त्यांच्यासोबत जायचं, दवाखान्याचे कामं, डॉक्टरला भेटायचं, त्यांचं बिल कमी करायचं बोलून. तर अशी सवय होती, म्हणजे कोणतेही कामं कुणालाही अडचण पडली की तिथे जायचं. आणि त्यामुळे त्या सोशल वर्कर मध्ये एवढं गुंतले गेले की मग खूप वेळ त्याच्यासाठी द्यायचा. आणि त्यामुळं मग नंतर एकोणीसशे शहाण्णवला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मग थोडंसं ते वर्कमध्ये थोडा वर्क करायचं, घरी जायचं, पुन्हा शाळा करायची, हे सगळं व्हायचं. आणि त्याच्यानंतर काय झालं माहिती का, एका पंजाब नवीन पार्टी तयार झाली होती, आम आदमी पार्टी, आणि तिथं एक मिटिंगमध्ये आम्हाला बोलवलं गेलं. ते पंजाबराव पाटील म्हणून होते, त्यांनी म्हणले चला मॅडम आपण जाऊन तरी होतो. त्यांच्यासोबत आम्ही म्हणजे बऱ्याच असे सोशल वर्करसोबत कनेक्टेड होते. तर तिथं गेल्यानंतर त्यांनी तुम्ही पार्टीमध्ये काम करा, अध्यक्षपद तुम्हाला देऊ. आम्हाला वाटलं सोशल वर्क तर करायचं आहे, त्याच्यात काय. आणि त्याचे थोडेसे हे ऐकलेलं होतं मी, ते सोशल वर्कमधूनच तयार झाले. मग तिथं आम्ही जवळजवळ पाच चार पाच वर्ष पाच सहा वर्ष काम केलं. दोन वर्ष मी अध्यक्ष होते Nanded जिल्ह्याची आणि खूप काम केले लोकांचे. एवढे कामं केले की म्हणजे जिथं अन्याय होते तिथं जायचं, कुठल्याही प्रकारचं असो, मग कोणाचे ह्याचे निराधारचे हे बंद पडलेले असो, बऱ्याच गावागावामध्ये जायचं, त्यांचे कामं करून द्यायचे. ज्यांना शेतकऱ्यांना कर्ज देत नसेल, नुसतं मी फोन केला की कर्ज द्यायचे ते अधिकारी. म्हणजे एवढा एवढी हे होती की त्यावेळेला आम आदमी पार्टी म्हणजे खूप म्हणजे खूप जणांचे काम व्हायचे. ऑफिसमध्ये गेलं ना, कुठलंही काम केलं की बंद व्हाय, म्हणजे अगदी करूनच टाकायचे ते. आता ते ह्याच्या येतच उदाहरण आहे एक, ह्याचे कुठले बाबा मनोरवार लोकांचे सर्टिफिकेटच देत नव्हते. तर अक्षरशः मी त्यावेळेला पंधरा पंधरा हजार रुपये घेत होते. मी फक्त चकरा मारल्या तीन मुलींचे, त्याच्यातली आहे एक इथं, त्यांचे तीन सर्टिफिकेट काढून दिले मी, एकही रुपया न देता. फक्त चकरा मारावं लागल्या मला, दहा बारा चकरा मारावं लागल्या. तर ते अक्षरशः तो क्लार्क म्हणला, मॅडम ही पहिली केस आहे म्हणे तुमच्याकडे. मी म्हणलं आता असंच काम करत जा म्हणलं, गरिबांसाठी, गरिबांसाठी एक रुपया घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीनं काम करत राहिलो. नंतर मग दोन हजार वीसला म्हणजे पंधरा वर्ष जवळजवळ मी प पाचवी ते आठवीपर्यंत शिकवलं. त्याच्यानंतर मग मला पै प्रायमरीला देण्यात आलं. मग प्रायमरीला आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत प्रायमरीलाच, आणि दोन हजार वीसला मग मुख्याध्यापक पदासाठी मला निवडलं त्यांनी, निवड झाली माझी. म्हणजे ढेपे मॅडमची खरी तर हे होती, ढेपे मॅडम ढेपे मॅडमनी नकार दिल्यामुळं मला त्यांनी मुख्याध्यापक केलं. आणि ढेपे मॅडमनी खरंच त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतरसुद्धा एक वर्ष त्यांनी इतकी सुंदर सेवा दिली आणि त्या खरंच मला खूप सपोर्टिंग राहिल्या. जेव्हा जेव्हा मला ट्रेस यायचा तेव्हा त्या म्हणायच्या की काय होत नाही, व्यवस्थित होते, तुम्ही काळजी करू नका असं म्हणायच्या. तेव्हा मला ऊर्जा यायची. कुठं जे जिथं तिथं काम होत नसेल त्या ठिकाणी त्या अगदी पाठीशी राहिल्या माझ्या. खूप म्हणजे छान त्यांनी हे केलं. बाकीच्या शिक्षकांनीही मला सहकार्य केलं. नवीन शिक्षक तीन, लक्ष्मी मॅडम, मेघा मॅडम आणि मुनकर सर यांनी सहकार्य केलं. त्याच्यानंतर बदेवाड मॅडम, शिंदे मॅडम यांनी पण सहकार्य केलं. आणि वंजे वनंजे सर क्लार्क आणि आमचा कृष्णा मामा दररोज आम्हाला कॉफी पाजवायचा, दररोज तरतरीत <laughs> ठेवायचा. अशा सगळ्यांनी सहकार्य केलं. वडोळे सर आम्हाला जिथं जिथं काम पडलं तिथं वडोळे सरांनी खूप सहकार्य केलं. आणि विशेष म्हणजे माझ्या पाठीशी पूर्ण संस्था होती. Nanded साहेबांची थाप होती, त्याच्यानंतर पांडागळे साहेब आणि चांडोळकर साहेब, तुम्हाला तुमच्या पाठीशी आम्ही, कुठं घाबरायचं नाही. आणि जिथे कुठं का हे पडलं, अडचण आली तेव्हा मला फोन करत जा. आणि कधीच त्यांनी मला विचारले नाहीत की हे काम झालं नाही असं कधीच म्हटले नाहीत. कधीच एका शब्दाने मला ह्या चार पाच वर्षात बोलले नाहीत. म्हणजे माझी एकच हे अट होती की बाबा मला कधीच पाच ह्या मुख्याध्यापक पद आहे तोपर्यंत मला कधीच कोणाचं बोलणं नाही खाल्लं पाहिजे, त्यामुळे मी सगळे कामं म्हणजे वेळेच्या आत करायची, त्यामुळं मला कधी त्यांनी बोलले नाही आणि माझा कार्यकाल एकदम अगदी छान गेला. मला कोणाचंही काही म्हणजे अडचणी तर येत असतात, प्रत्येकाच्या स्ट्रगल असतंच, म्हणजे जिथं हे असतं तिथं हे असतातच, विरोधी हे असतातच, पण त्याला तोंड देऊन त्याला त्याचा प्रतिकार करत करत हे कामं करावं लागतं, न मागे हटता. तर ह्या सगळ्या हे संघर्ष करत करत माझं म्हणजे जवळजवळ अडतीस वर्षाची सेवा झाली माझी आणि अडतीस वर्षामध्ये म्हणजे कामं करत गेले आणि सोशल वर्कमध्ये खूप हार्ड कामं केलेले आहेत मी, अगदी न होणारी कामं केलेली आहेत मी. माझ्या मिस्टराची बदली पहिली बदली आहे महाराष्ट्रातली, मी करून आली जेव्हा अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा. असे खूप हार्ड हार्ड कामे केलेले आहेत. एका एक अधिकारी पी एस आय, त्याला मी शिक्षा दिली आहे, दोन तीन महिन्याची शिक्षा. एक रेप केस होती, तर तिला इटालीवरून मला फोन आला की असं असं हे केस तुम्ही हाताळा. तर त्यांचे मित्र माझे मा आमचे पाहुणे होते, त्यांचे मित्र इटालीला, मग त्या त्यांच्या मित्रांनी मला फोन केला की मॅडम ही केस तुम्हीच हाताळू शकता, कोणी हाताळू शकत नाही. तर अक्षरशः तिथं काँग्रेस पक्षाचे एक पंधरा वीस असे गुंड आलेले त्या पोलीस स्टेशनला, भाग्यनगर पोलीस स्टेशनला. मी एकटीच होती त्या मुलीसोबत. तर मी मला पाहिलं की ते कोणी बोलायचेच नाहीत. अरे बापा हे आम आदमी पार्टीची आहे मॅडम आहे. आणि त्यांना खरंच म्हणजे सगळ्यांनी विनंती केली, मॅडम तुम्ही थोडं मागे हटलात तरी केस हे होती. पण मी म्हणलं नाही, म्हणलं हे अन्याय आहे तर त्याला मी मागे हटूच देत नाही म्हणलं. मग ते पी आय पण चांगले होते, डी वाय एस पी तिथले, तर त्या छान म्हणजे त्याच्यावरती त्यांनी बरोबर ते ॲक्शन घेतली, तीन महिन्याची सजा झाली त्या पी आयला. तर अशा पद्धतीनं म्हणजे मी भरपूर असे कामं केलेली आहेत. आणि इथूनही म्हणजे माझी इच्छा आहे की लोकांसाठी आता जे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे असे मागे आर्थिकदृष्ट्या मागे त्या विद्यार्थ्यासाठी काम करायचं आहे मला. आणि आता आतापर्यंत करतोयच आपण आणि पुढे ते मी करत राहील. आता थोडासा आर्थिक हा कमी राहील पेन्शन झाल्यामुळं, पण जेवढं होईल तेवढे प्रयत्न करेल. आणि सोशल सोशल वर्कर कधीच बसू शकत नाही घरात, त्याच्या रक्तातच तो गुण असतो. आणि त्यामुळं आता थोडंसं मुलांना शटल करून मला पुढे तेच काम करत ठेवायचं आहे, चालू ठेवायचं आहे. त्याबद्दल सर्व सर्वांचे धन्यवाद. आणि मला हे माझी विद्यार्थी माझे हे मुलंच आहेत आणि हे अगदी त्या ह्याच्यासारखे माझ्या सोबत आहेत, पाठीशी आहेत. खरं तर ह्या गेट टुगेदरपासून हे सगळे एकत्र आले आणि ह्यांची एक एवढी मोठी ताकद बनली आहे. खरंच अक्षरशः खूप आनंदाची गोष्ट आहे आणि हा आनंद करोडो रुपये दिले तर नाही भेटत. आणि सगळे आज इतके खुश आहेत ना. आणि हे पैसा काही मॅटर करत नाही बरं का. आनंद क्षणात आनंद एवढा म्हणजे आनंद भेटतो, तो आनंद असा पैशाने विकत घेऊ शकत नाही. आणि ही गोष्ट म्हणजे खूप छान. हे सगळे इतके अगदी मनातून रात्रंदिवस चोवीस तास काम करतात. म्हणजे संजय म्हणा, सगळेच मुलं हे आपलं श्याम, मुकेश, अरुण, सगळेच सगळेच मुलं हे खूप छान, दिनेश, सगळेच मुलं खूप छान काम करतात. शैलेश, रोहिदास, असे बरेचसे खूप मुलं आहेत. म्हणजे मी आता मोजक्या मुलाचे नाव घेतले, काही जणांचे नाव घेतले म्हणून वाईट वाटू द्यायचं नाही, कारण सगळीच मुलं इतके म्हणजे मस्त एकीने काम करतात, हे पाहून वाटतं की त्यांच्यामधली ती निरागसता आणि अशी की कुठंच नसते बरं का. खूप म्हणजे ठिकाणी पाहिलं पण हे काय कसं जमलं, काय झालं हे मलाही नाही कळत हे. आणि इतकं छान बॉन्डिंग झालं ना ह्यांचं, आणि हे बॉन्डिंग कंटिन्यू राहील मला अशी अपेक्षा. रितेश आहे, रितेशचे कपल आहे, रितेश म्हणजे एकटा नाही आहे. तर असे मुलं सगळे एकत्र आलेले आहेत आणि ह्याच्यापासून काहीतरी नवीन काहीतरी कड म्हणजे घडल असं मला वाटते बरं का. भविष्यात नवीन काहीतरी समाज उपयोगी काहीतरी होण्याची शक्यता आहे. आता ते झाल्यानंतर पुन्हा आपण अजून त्याची बाईट देऊयात, तर अशी अपेक्षा आहे. आणि समाजासाठीच करायचं, आणि ही जी घडणारी ही लढणारी मुलं आहेत ना, ही समाजासाठीच लढणारी आहेत. आणि अशी कोणी एकत्र येत नसतंय, ज्यांच्या रक्तात तो गुण असतो तेच मुलं एकत्र येतात. आणि अशा पद्धतीनं म्हणजे हा कार्यकाल माझा छान गेला आणि त्याबद्दल मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचे धन्यवाद मानते.